आई गेली होती नगर परिषदमध्ये.
हां.
तर हे मला सांगे, मी गेलो म्हणे नळवाल्याकडे, तर तो म्हणत होता म्हणे एवढा मोठा पाईप टाकून देऊ का तुला?
हां. अच्छा, असे कर्मचारी बोलले तिथले.
असे बोलले कर्मचारी,
त्याच्या एवढा पाईप आहे का सर?
हां.
असे बोलत होते.
एवढा पाईप?
मी म्हटलं त्याले का सांगा, हे मले सांगे, असा म्हणत होता बाई म्हणून.
त्याच्यापेक्षा ते राजेंद्र मुडक, सुबोध मोहिते होते, तेच चांगले होते.
अच्छा, ठीक आहे. नमस्कार, MAX VIDARBHA NEWS नेटवर्कमध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आज आम्ही आलो आहोत उमरेड शहरातल्या रेल्वे स्टेशन मागच्या एरिया मलकनगरमध्ये. इथं सातत्याने वर्षोगिनती पाण्याच्या प्रॉब्लेम्स आहे. या पाण्याच्या प्रॉब्लेमसाठी इथली सामान्य जनता ही वारंवार नगर परिषदच्या चकरा मारून, नगरसेवकांच्या चकरा मारून, इथले असलेले स्थानिक आमदारांच्या घरच्या चकरा मारून कोणताही आजपर्यंत फायदा नाही झाला. आज लोकसभेची निवडणूक, खास इथल्या लोकांमधून फोन आले की बा आमची समस्या ही पोहोचवा, जे कोणी आता येणाऱ्या काळात खासदार होतील त्यांच्याकडे. म्हटले जाते की स्थानिक खासदार होणार आहे आपल्या गावातला, पहिले आपल्या गावातल्या समस्या जाणून घ्या, मग रामटेक लोकसभा क्षेत्रातल्या जाणाल. काय किती दिवस झाले हा पाण्याचा प्रश्न आहे?
हे झाले ना की आता 5-7 महिने होऊन राहिले.
आमच्या घरी तर 1.5 वर्ष झाले, एक थेंब पाणी नाही, थेंबर पाणी नाहीये.
आमच्या घरी एक वर्ष झाला सर.
लोकांच्या घरी जातो ना आम्ही पाण्याले, 1.5 वर्ष झाला पाणी नाही येऊन राहिला.
याच्यासाठी कुठं कुठं गेले?
नगर परिषद मध्ये गेले 2 वेळा.
2 वेळा.
हो.
अजून काय म्हणणं पडलं त्यांचं?
येतो म्हणते, नाही येतच नाही.
हां. अच्छा, आणि नगरसेवकाकडे वगैरे गेले?
माझ्या संग बोला सर, मी गेलो होतो शिवा साहेबासंग बी बोललो.
हां.
शिवा साहेबांना माणसाला पाठवतो म्हणला, इथे माणसं त्याचे कर्मचारी आले, कर्मचारी पाहून सनेनी चालले गेले. त्याच्या बाद मध्ये माझ्यापाशी अर्ज होता,
ही गोष्ट केव्हाची? म्हणजे तरी एक 5 महिने, 6 महिने, 6 महिने झाले.
6 महिने झाले. हो,
त्याच्या अगोदर म्हणजे हा प्रॉब्लेम केव्हापासून सुरू आहे?
माझ्या नळाला कमसे कम 1 वर्ष झाला पाणी नाही आहे.
1 वर्षापासून हा प्रॉब्लेम सुरू आहे.
हो हो, मी 2-3 वेळा म्युन्सिपाल्टीमध्ये गेलो, शिवसाहेबाला बी भेटला.
हा हा
आता नवीन मॅडम आली आमच्या समाजची, तिला बी भेटणार होतो, पण मला भेटू काही दिला नाही.
हां हां. अच्छा, तिथं तुम्हाला भेटूही नाही दिला.
हो, शिवा मॅडमला.
हां, तर काय म्हणणं पडलं त्यांचं पाण्याचं?
त्याच्या बाजूला मी गेलो होतो, बाजूला एक ऑफिस आहे.
नाही, काय म्हणणं पडलं त्यांचं?
हा, कर्मचारीला पाठवतो.
हां
आले होते कर्मचारी, पाहून सनेनी गेले.
हां.
हा, उद्याला येतो, परवा येतो, पण आले काही नाही.
हं, हां.
त्याच्या बादमध्ये अजून गेलो मी, तर म्हणे ते एक मॅडमला भेटलो, तर ते मॅडम म्हणे मी माणूस पाठवतो म्हणे, गड्डा खोदून देतो म्हणे.
हं, हं, हं,
गड्डा खोदायला बी नाही आले, टाका बांधून देतो म्हणे, त्याच्या बादबंदी बी नाही आले.
हं. आणि या संदर्भात राजकीय लोकांकडे कोण म्हणे आता कोणी बोलले होते की आमदाराकडे पण गेले होते बा हा प्रॉब्लेम्स घेऊन?
नाही, मी आमदाराकडे नाही गेलो होतो, पण म्युन्सिपाल्टीमध्ये गेलो.
कोणी गेले होते?
म्युन्सिपाल्टीतच गेला.
तो आमदाराकडे गेले होते?
गए थे हम लोग.
हाँ, क्या बोले?
हम तुम्हारी सुविधा जितनी भी करेंगे तो कमती चलेंगे क्या? तुम्हारे लिए बड़ा पाइप डालेंगे क्या? नल वाले को बोलो बोले तो नल वाला किधर आता है, क्या आता है, तो वो अपने को कुछ भी नहीं मालूम.
अच्छा.
नल पूरा नहीं खोलता वो.
हाँ ना.
नल वाले की खराबी है सब. अब उनकी भी तो है तो है, पर इनकी भी, नल वाले की भी खराबी है. और पानी पूरा खोले तो पानी कैसा नहीं आएगा, ये बताओ. बाद में मैं भी गई हूँ, अभी दूसरे महीने में मैं जाके आई हूँ.
आमचे लहान लहान मुलं आहेत, हं? तीन तीन डबक्या पाणी आणून राहिले, शाळेत पेपर सुरू आहे, हं? तरी तीन तीन एक पाणी नाही आहे. राजेंद्र मुळक होते तरी तेवढ्या इतकं पाण्याची हे नव्हतं, हं? आणि आता एवढं पाण्याची लहान लहान पोरांच्या किती गती होऊन राहिली आहे, तरी तुम्ही काहीच नाही करत आहात.
प्रशासकीय यंत्रणा कोणी याच्याकडे लक्ष नाही देत, हेच म्हणणं आहे तुमचं?
यही है, यही है.
अच्छा.
सत्ता असून मी माहिती आहे का, त्याची जेव्हा सत्ता नव्हती तेव्हा नाही का टंकी पण त्या शासकीय याच्यामध्ये टंकी.
काय काय म्हणणं आहे?
माझी समस्या अशी असून नगर परिषदमध्ये जाऊ जाऊ बोंबल बोंबल त्रासून असूनही आम्हाला त्रास होतो. यांची शरम नगर परिषदच्या लोकांना नाही.
आणि ते पाईपा संदर्भात काय म्हणत होते?
3 पीओसी, 3 इंचीचा पीओसी पाईप टाकून आम्ही म्हणलं की आम्हाला पाणी पुरत नाही, तर ते लोक पाण्याचा पाईप आताच तुमच्यावर आली का? झोपडपट्टी आमची नाही आहे, नगर परिषदची बी नाही आहे, मलकची असून आम्ही इथं काही उपाय करू शकत नाही. आम्ही सध्या पुरता नळ तुम्हाला दिले आहे. आम्ही गरीब लोकांनी 10-10 हजार, 7-7 हजार रुपये जमा करून आम्ही नळ घेतले.
हे बाई गेली होती नगर परिषद मध्ये. तर हे मला सांगे, मी गेलो म्हणे नळवाल्याकडे, तर तो म्हणत होता म्हणे, एवढा मोठा पाईप टाकून देऊ का तुला?
अच्छा, असे कर्मचारी बोलले तिथे?
असे बोलले
त्याच्या एवढा पाईप आहे का सर?
असे बोलत होते.
एवढा पाईप?
मी म्हटलं, त्याले का सांगा, हे मले सांगे, असा म्हणत होता बाई म्हणून.
त्याच्यापेक्षा ते राजेंद्र मुळक, सुबोध मोहिते होते, तेच चांगले होते.
अच्छा, ठीक. बघा, या मलकनगरमध्ये किती मोठे प्रॉब्लेम्स की पाण्यासाठी आज उन्हाळ्याचे दिवस गत वर्षापासून हे लोक त्रस्त आहे. कोणती प्रशासकीय यंत्रणा यांच्याकडे लक्ष नाही देत. महत्त्वाचे लक्ष म्हणजे इथं जे काही नगर परिषदची सुरुवातीची बॉडी होती त्यावेळेसचे नगरसेवक, आता तर इथं नगरसेवक म्हणजे आज निवडणुका न झाल्यामुळे आहे नाही, त्याही लोकांकडे वारंवार जाऊन यांच्या समस्येचे निवारण झाले नाही. हे नगर परिषद प्रशासनाकडे गेले, उलटे उत्तरं जे मिळाले ते ते तुम्ही त्यांच्याकडून ऐकलेच. महत्त्वाच्या आमदाराकडे गेले, जे आता सध्या आमचे खासदार म्हणून शिवसेनेकडून लढत आहे, त्यांच्याकडूनही यांना निराशा मिळाली. सांगण्याचे तात्पर्य, इथं तर हा नळाचा प्रॉब्लेम, हा रोडही दाखवू शकतो. अजूनही इथे रोड, नाली ह्या बऱ्याचशा सुविधा आहे, पण त्यात महत्त्वाची पाण्याची समस्या की जी रोजची समस्या आहे.
याच्याकडे कोणीही लक्ष देत नाही. येणाऱ्या काळात या समस्येकडे लक्ष द्यावं. हे आहे इथल्या उमरेड निर्वाचन क्षेत्रातल्या उमरेड शहरातले प्रॉब्लेम्स. याकडे थोडंसं लक्ष द्यावं. मोठ्या मोठ्या गोष्टी करून की स्थानिक इथला खासदार झाल्याने हे होईल ते होईल, आमदार असताना हे प्रॉब्लेम 5 वर्षात नाही निपटले, खासदार झाल्यावर काय होईल? जनता लक्ष द्या. येणाऱ्या काळात आपण ज्यांना निवडून देतो त्यांना हे प्रश्न विचारा जेव्हा तुमच्याकडे प्रचाराला येतील तेव्हा. धन्यवाद. मॅक्स विदर्भसाठी मी पवन शिंगणे. आमचे चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.